Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. लोकशाही आणि संविधानाच्या नावावरती निवडून सत्तेवरती यायचे आणि त्यानंतर संविधानाची सर्व मूल्य पायदळी तुडवायची ही भाजपची नीती आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये केलेलं हे वक्तव्य ही भाजपची समाजविरोधी चालत आलेली कायमची प्रवृत्ती आहे, अशी टीका काँग्रेसच्या वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती केलेल्या वक्तव्याचा निषेध तसेच आंबेडकर चळवळीमधील कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी यांनी बीड जिल्ह्यामधील सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुषपणे झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ महाविकास सह आघाडीच्या वतीनं आयोजित भव्य निषेध आंदोलनामध्ये ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ दुर्गाताई तांबे, शिवसेनेचे अमर कतारी, रिपाईचे बाळासाहेब गायकवाड, प्राध्यापक हिरालाल पगडाल यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, छात्र भारती, पुरोगामी संघटना, महाविकास आघाडी आणि विविध आंबेडकरवादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे बाळासाहेब गायकवाड तसेच अमर कतारी, प्राध्यापक हिरालाल पगडाल, राजू खरात, अनुराधा आहेर, अनिकेत घुले यांनी देखील भाजपवरती जोरदार टीका केली आहे. यावेळी महाविकास आघाडी आणि पुरोगामी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण निषेधाचा हे आंदोलन करतो आहे. जे सर्वोच्च सभागृह लोकसभा आहे, त्या लोकसभेमध्ये देशाचे गृहमंत्री असणारं व्यक्तिमत्व ज्या पद्धतीचं वक्तव्य करताय, अमित शहा यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलं, त्याचा निषेध आपण करतो आहोत. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अमित शहा यांनी हे वक्तव्य केलं, परंतु अमित शहा नावाची ही एक प्रवृत्ती आहे की पिढ्यानपिढ्या हे काम करते आहे. हे खोलवर रुजलेलं आहे. ते आजही पुरोगामी विचाराचा निषेध करत असते. त्यांचाच आधार घेऊन सत्तेवर जायचं, सत्तेवर गेल्यावर ती आपली जी विचार आहे तो नष्ट करण्याचा प्रयत्न करायचा. या प्रवृत्तीचा निषेध आपण केला पाहिजे. अमित शहांचा निषेध तर केलाच पाहिजे. गृहमंत्री देशाचे काय बोलतायत, कशा पद्धतीने बोलतायत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदरयुक्त असं त्यांचं नाव घेतलं पाहिजे. त्यावेळी त्या पद्धतीने ते बोलतायत, ते त्यांच्या अंतर्गत जी प्रवृत्ती आहे ती बोलते, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे आणि या प्रवृत्तीचा निषेध आपण केला पाहिजे. अलीकडच्या कालखंडामध्ये आपल्याला काही गोष्टी स्पष्टपणे दिसत आहेत. विशेषतः आपल्याला दिसले की मध्यंतरीच्या घटना महाराष्ट्रात आणि देशात ज्या घटना घडल्या त्याचा उल्लेख मला या निमित्तानं केला पाहिजे, कारण हे वक्तव्य त्याचा सर्वोच्च असं स्थान आहे, सर्वोच्च गोष्ट घडलेली आहे. त्यामध्ये लक्षात घ्या की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, आराध्य दैवत, त्यांचा पुतळा कोसळतो, काही महिन्यामध्ये कोसळतो. पंतप्रधानांनी त्याचं अनावरण केल्यानंतर कोट्यावधी रुपये खर्च करून बसवलेला तो स्मारक अनावरण करता वापरलं जातं, ते श्रद्धास्थान आमचं कोसळल्यानंतर काय दिसतंय, त्याच्या भ्रष्टाचारावर चौकशी केली जात नाही. जे पुतळा उभा करणारे होते त्यांची श्रद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांवर नव्हती, आमच्या आराध्य दैवतावर नव्हती, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. हीच ती प्रवृत्ती आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे.
आपल्याला आणखी दिसतं, स्त्रियांवर अत्याचार, मणिपूरमध्ये अत्याचार, आदिवासी भगिनींवर अत्याचार किती भयानक पद्धतीनं झाले, मारलं गेलं शेवटी अत्याचार करून त्यांना. पंतप्रधानांनी साधा निषेध सुद्धा केलेला नाही. ही एक प्रवृत्ती आहे, लक्षात घ्या. आदिवासी महिलांवर होणारे अत्याचार त्याचा साधा निषेध नाही, दखल नाही, पार्लमेंटमध्ये दखल घेतली जात नाही, हे चित्र आपल्याला दिसतं. आपल्या पैलवान मुलींवर अत्याचार, खासदार मोकाट फिरतो, मुलींना मात्र तुरुंगात टाकलं जातं. ही एक प्रवृत्ती आहे, लक्षात ठेवा. बिल्किस बानो जी लढली, तिच्यावर अत्याचार केले, घरातले माणसं तिचे तिच्या समोर मारले गेले, ती लढली, आरोपींना त्यांनी जेलमध्ये घातलं, जन्मठेपेची शिक्षा झाली. यांची सत्ता आली, त्या आरोपींना बाहेर काढलं गेलं आणि त्याचा सत्कार केला जातो. ही एक प्रवृत्ती आपण लक्षात घेतलं पाहिजे. बदलापूरच्या घटनेमध्ये त्या मुलींवर अत्याचार झाले, आरोपी मारला, पण कोणाला संरक्षण देत होते, ही कोणती प्रवृत्ती होती हे तुम्ही ओळखलं पाहिजे. या सगळ्या घटना आपल्याला दिसत आहेत, ही प्रवृत्तीचा भाग आहे, आज लक्षात घ्या. आपण पाहिलं की दोन चार या आठवड्यामध्ये काही गोष्टी घडल्यात. जे घडलं परभणीमध्ये, एक कार्यकर्ता, गरीब कार्यकर्ता, त्याला पोलीस कोठडीत टाकतात आणि पोलीस कोठडीमध्ये तो मृत्यू पावतो. त्याची खरी चौकशी झाली पाहिजे. खोटी चौकशी कोणाच्या तरी अपराधावर पांघरून घालण्याचा कार्यक्रम सरकारने नाही केला पाहिजे, याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आपण. का कसा मरतो तो बारकाव्यानं पाहण्याची गोष्ट आहे, कारण त्याच्या मागे सुद्धा हीच प्रवृत्ती, हे लक्षात ठेवलं पाहिजे. देशमुख सरपंच कशा पद्धतीनं मारला जातो, काय गुन्हा बीडमध्ये, काय गुन्हा होता त्याचा? अप्रवृत्ती होती, गुंडशाही होती, तिच्या विरोधात तो उभा राहिला गावामध्ये, त्याला अक्षरशः डांबून नेलं गाडीमध्ये आणि काही तासांनी सापडला, हलहाल करून मारलं त्याला. त्याला संरक्षण देण्याचा प्रयत्न तर नाही ना चालला, शंका वाटते. खंड्या बस्त्यामध्ये गुंडाळण्याचा कार्यक्रम चाललाय का काय असं वाटून जातंय. ही प्रवृत्तीला खतपाणी कोण घालतंय? आणि ही प्रवृत्ती देश राज्यामध्ये वाढताना दिसते, देशामध्ये वाढताना दिसते. हा देश कुठं जाणार? या देशाच्या लोकशाहीचं काय होणार? धर्माच्या नावाखाली मतं मागायचे, जातीच्या नावाखाली मतं मागायचे, सत्तेवर जायचं आणि पुरोगामी विचाराला पूर्णपणे मोडून काढायचं, ही वृत्ती चाललेली आहे. आणि म्हणून आपण निषेध करत असताना या सगळ्या घटनांचा निषेध केला पाहिजे, हे सुद्धा लक्षात ठेवा.
आपल्या जे जे काही आपले आराध्य दैवत आहेत, राष्ट्रीय पुरुष आहे, यांचा वेळोवेळी अपमान झालेला आहे. पण आम्ही हे सगळं विसरून जातो. डॉक्टर सुधीरजी तांबे म्हटल्या पद्धतीनं निस्ता मोर्चा काढला, निषेध केला आणि घरी गेलो आणि परत विसरलो तर काही उपयोग नाही. आता तुम्ही पस्तावले नाही, आता रागवले नाही तर नंतर मात्र पश्चातापाशिवाय तुमच्या हातात काहीही शिल्लक राहणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. म्हणजे इथं मोर्चा झाला, काम संपलं, फोटो निघाले, काम संपलं, बातमी आली, काम संपलं, तर तुम्ही संपले असं लक्षात ठेवा. म्हणून ह्या सगळ्या प्रवृत्ती, निषेध तर अमित शहांचा आहेच आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं आणि ते झाकून टाकण्याकरता ज्या पद्धतीनं मुंबई काँग्रेसवर हल्ला केला गेला का दुसऱ्याच बातम्या चॅनलला चालाव्यात, ज्या पद्धतीनं लोकसभेच्या दारामध्ये खासदारांची अडवणूक केली गेली आणि राहुल गांधींवरच सुद्धा केस दाखल होते, त्याच्यातलं सत्य जाणून घ्या. केवळ ही बातमी दाबण्याकरता आणि चॅनल दुसऱ्या विषयावर चालवण्याकरता दिशाभूल करण्याचा कार्यक्रम हा आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, ही सत्ताधारी प्रवृत्ती सध्याची कशा पद्धतीने वागते आहे, त्यांचे डाव काय, त्यांची कुटिल नीती काय, हे सगळं ओळखून वागण्याचे दिवस तुमच्यासाठी आलेले आहेत, हे लक्षात घेऊन पुढची वाटचाल तुम्हा सगळ्यांना करावी लागणार आहे. आणि म्हणून आज या सगळ्या प्रवृत्तीचा निषेध, त्यांच्या वाक्याचा निषेध आपण करतो आहे, परंतु पुढं काम मात्र आपल्याला करत चालावं लागेल, हे विसरून चालणार नाही. मी अमित शहा यांच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत केलेलं वक्तव्य असेल किंवा ज्या घटना घडलेल्या त्या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी ज्या पद्धतीने अत्यंत आक्षेपार्ह असं वक्तव्य एक केंद्रातील अत्यंत जबाबदार व्यक्तिमत्व, मंत्री आहात आपण, गृहमंत्री आहात देशाचे, आणि आपण अशा पद्धतीचं वक्तव्य करताय ही खरोखर अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व उपस्थित जनसमुदाय, आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे ज्येष्ठ नेते मान्य बाळासाहेबजी थोरात साहेब, त्याचप्रमाणे ते पगडाल सर, बाळासाहेब गायकवाड, सौ तांबे, अमर कतारी, सर्वच तिथे आलेले सर्व लकी जाधव आहेत, माधवराव, खूप सर्वजण वेगवेगळ्या पक्षाचे आणि वेगवेगळ्या आलेले सर्व छात्र भारती संघटनांचे, छात्र भारतीचे अनिकेत आणि त्यांचे राजू भाऊ आहे, सर्व उपस्थित मित्रांनो, खरं तर आपण बघतोय की सध्या देशामध्ये काय चाललंय. खरोखर एका सुबुद्ध माणसाला, जो विवेकी माणूस आहे, जो सुबुद्ध आहे, ज्याला या देशाची काळजी आहे, तो कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल, तर तो निश्चितपणाने व्यथित झालेला आहे, तो खूप व्यथित झालेला आहे. केवळ आणि केवळ विद्वेषाचं वातावरण निर्माण करायचं. अरे कुठे कशाचं काही तुम्ही विकसित भारताचं स्वप्न पाहताय? या देशामध्ये लोकांना वेगवेगळ्या जाती धर्माच्या नावाने विभागून तुम्ही त्या देशामध्ये विकसित भारत आणणार आहात का? या देशातल्या शेतकऱ्यांच्या, या देशाच्या महिलांना होणारे अत्याचार, आता पुन्हा त्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. इतक्या प्रचंड अशा प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं गरीब माणसाचं शोषण होत आहे. तरुणांना नोकऱ्याने बेरोजगारी वाढलेली आहे. आजूबाजूच्या देशातले संबंध बिघडत चाललेले आहेत. आणि तुम्ही धुंदीत आहात की तुम्ही निवडणुका जिंकताय, पण तुम्ही निवडणुका कशा पद्धतीने जिंकतायत याचाही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विचार सामान्य माणसाने केला पाहिजे. बाबासाहेबांना या ठिकाणी आपण या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याबद्दल, त्यांच्याविषयीच्या वक्तव्याबद्दल निषेध करत असताना आपणही मनामध्ये विचार केला पाहिजे की बाबासाहेब आपल्या मनात आहेत, परंतु आपल्या कृतीमध्ये आहेत का, याचा खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी विचार केला. इथे येऊन मी एक पल्लेदार भाषण ठोकेन, पण तुम्ही बाहेर जाऊन जर बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण करणार नसेल तर मला असं वाटतं की माझ्या इथल्या बोलण्याचा काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून मित्रांनो, राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, बाबासाहेब आंबेडकर या सर्वांविषयी का त्यांच्या प्रतिमेचं हनन होतंय हे या देशातल्या सामान्य माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण ते तुमच्यासाठी लढले. या देशामध्ये एक विषमतेवर आधारलेली व्यवस्था होती, समाज व्यवस्था होती. बाबासाहेबांनी या ठिकाणी संविधान लिहिलं की एक सामाजिक क्रांती या देशामध्ये आहे, या देशाच्या अभ्युदयाची क्रांती आहे. त्यांनी या संविधानाने सर्वांना एका समान पातळीवर आणलेलं आहे. परंतु या दुर्दैवाने या देशातले लोक जे उच्चवर्गीय आहेत, उच्चवर्णीय आहेत, त्यातील काही लोक की ज्यांना ही समाज व्यवस्था त्या ठिकाणी मान्य नाही आहे, त्यांना समतेवर आधारलेली त्या ठिकाणी समता, त्यांना समतेवर आधारलेली ही व्यवस्था मान्य नाही आहे, यासाठी ते महात्मा गांधींना त्या ठिकाणी परत परत त्या ठिकाणी महात्मा गांधींची प्रतिमा हनन करतात, महात्मा गांधींविषयी अत्यंत वाईट प्रचार करतात. त्यासाठी ते पंडित नेहरूंना बदनाम करतात. कारण पंडित नेहरू यांनी सातत्याने मानवतावादाचा विचार मांडला होता आणि त्यासाठीच त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलं वक्तव्य त्या भावनेतून आहे. मित्रांनो, या देशामध्ये मताचं राजकारण चालू आहे. आपण जातो, मतदान करतो, त्याच्यावर या ठिकाणी सत्ता मिळते आणि म्हणून ते खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांविषयी आदर व्यक्त करताना दिसतात, पण तो किती खोटा आहे हे अशा पद्धतीने त्यांच्या वक्तव्यातून आपल्याला जाणीव होतं. आणि म्हणून मित्रांनो, ज्यावेळेस आपण अशा प्रवृत्तीचा निषेध करतो त्यावेळेस पुन्हा आपणही स्वतःला कुठेतरी आता त्या ठिकाणी जागं केलं पाहिजे. अमित शहा होश में आओ असं आपण म्हणतो, पण मला असं वाटतं की त्याचबरोबर आपणही होशमध्ये आलो पाहिजे. आपण होश विसरून गेलोय. मग तर हे काहीतरी कारणं काढायची, कुठल्या तरी अमित शहाला बळी पडायचं. अरे पुढच्या पिढ्यांचं भविष्य तुम्ही बर्बाद करतायत याचं आपल्याला कुठेतरी मनामध्ये भान आहे की नाही हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि ते भान जर आपण करून विसरून जाणार असू तर केवळ निषेध सभा घेऊन मित्रांनो या देशातलं परिस्थिती आणि देशातली सामाजिक स्थिती बदलणार नाही. या देशातलं राजकारण बदलवलं पाहिजे. आणि म्हणून जे जे लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांचा ज्यांचा खऱ्या अर्थाने संविधानावर विश्वास आहे, ज्यांचा ज्यांचा या महान राष्ट्रपुरुषांच्या विचारावर विश्वास आहे, त्या सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आपण खऱ्या अर्थाने आता हे सर्व मतभेद विसरून एकत्र आपण आलो तरच आपण या संकटाचा त्या ठिकाणी मुकाबला करू असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी देशाचे गृहमंत्री, खरं तर मी मगाशी पण म्हटलं की एक जबाबदार व्यक्ती आहे, संसदेसारख्या पवित्र ठिकाणी, त्या संसदेची रचनाच बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर झालेली आहे, त्या संसदेमध्ये तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करताय. खरं तर त्यांनी खरं म्हणजे मोठा अवमान हा बाबासाहेबांचाच केलेला नाहीये, या देशातल्या राज्यघटनेचा सुद्धा त्यांनी अवमान केला आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून मी त्या वक्तव्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.